राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते AjitPawar यांच्या अपघाती निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली. अठ्ठावीस जानेवारी रोजी ते मुंबईहून Baramati कडे येत असताना Baramati विमानतळाजवळ त्यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला. विमान कोसळल्यानंतर मोठा स्फोट होऊन विमानाला आग लागली आणि या दुर्दैवी घटनेत AjitPawar यांच्यासह विमानातील आणखी चौघांचा मृत्यू झाला. Baramati सह राज्यभरातून हळहळ व्यक्त करण्यात आली. मात्र या घटनेला काही दिवस उलटल्यानंतर अपघाताबाबत विविध शंका उपस्थित होऊ लागल्या. AjitPawar यांचे पुतणे आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते RohitPawar यांनी या अपघाताची सखोल चौकशी व्हावी अशी सातत्याने मागणी केली आहे. गेल्या आठवड्यात त्यांनी पत्रकार परिषद घेऊन AjitPawar यांचा अपघात की घातपात असा थेट प्रश्न उपस्थित केला. तसेच AjitPawar गटातील काही नेत्यांनीही या मुद्द्याला दुजोरा दिला. गेल्या आठवड्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत RohitPawar यांनी अनेक मुद्दे मांडले. त्यानंतर आता ते दिल्ली दौऱ्यावर असताना त्यांनी दोन खाजगी गुप्तहेर संस्थांच्या प्रतिनिधींशी भेट झाल्याची माहिती समोर येत आहे. RohitPawar यांनी हा अपघात नसून घातपात असू शकतो अशी शक्यता वर्तवली असून सरकारी तपास यंत्रणांवर म्हणजेच D G C ever अविश्वास दाखवला आहे. त्यामुळे RohitPawar यांचा शासकीय तपासावर विश्वास नाही का आणि त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी वृंदा लासे आणि कॅमेरावर आहे सेजल जाधव. AjitPawar यांच्या विमान दुर्घटनेनंतर राजकारणात आणि राज्यभरात संशयाचे सावट अधिक गडद होत चालले आहे. मात्र या प्रकरणावर सर्वात आक्रमक भूमिका घेतली आहे ते AjitPawar यांचे पुतणे RohitPawar यांनी. दादांच्या मृत्यूला अपघात मानण्यास ते सुरुवातीपासूनच तयार नाहीत. उलट हा घातपात असू शकतो अशी शक्यता ते सातत्याने व्यक्त करत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी RohitPawar यांनी एक पत्रकार परिषद घेऊन घटनाक्रम मांडला, अनेक प्रश्न उपस्थित केले आणि सरकारी तपास यंत्रणांच्या कामकाजावर थेट बोट ठेवले. त्यांच्या मते या प्रकरणातील अनेक बाबी अजूनही धूसर आहेत. हवामान प्रतिकूल असताना टेक ऑफ आणि लँडिंगला परवानगी का देण्यात आली? हँडलरने ओके कशाच्या आधारावर दिलं? कंपनीच्या अंतर्गत संवादाची, व्हॉट्सॲप ग्रुपची, उड्डाणापूर्वीचा निर्णय प्रक्रियेची चौकशी का होत नाही, असे सवाल त्यांनी उपस्थित केले आहेत. त्यासोबतच त्यांनी मुख्य वैमानिक कपूर यांच्या संदर्भातही गंभीर मुद्दे उपस्थित केले. त्यांच्या मानसिक स्थितीबाबत, आर्थिक तणावाबाबत किंवा कोणत्याही प्रकारच्या दबावाबाबत चौकशी झाली का, असा प्रश्नही त्यांनी विचारला. चॅट्स डिलीट झाल्या असल्या तरी त्या परत मिळवता येतात, मग त्या तपासात का आणल्या जात नाहीत, असा त्यांचा युक्तिवाद आहे. संबंधित कंपन्यांच्या कार्यपद्धतीची, सुरक्षा नियमांची आणि फ्लाईट क्लिअरन्स देणाऱ्या अधिकाऱ्यांचीही चौकशी व्हावी अशी मागणीही त्यांनी केली. आता याच पार्श्वभूमीवर RohitPawar यांनी एक मोठं पाऊल उचलल्याची माहिती मिळत आहे. दिल्ली दौऱ्यावर असताना त्यांनी काही खाजगी गुप्तहेर संस्थांच्या प्रमुखांशी भेट घेतल्याचं बोललं जात आहे. या संस्थांना अपघाताशी संबंधित सर्व माहिती देण्यात आली असून त्यापैकी एका संस्थेला स्वतंत्र तपासाची जबाबदारी दिली जाऊ शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
सरकारी तपासाला विलंब होत असल्याचा आरोप करत पर्यायी मार्ग स्वीकारल्याची तयारी त्याने दाखवली असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान RohitPawar यांनी सोशल मीडियावरही आपली भूमिका अधिक ठाम केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की स्वर्गीय दादांच्या दुर्दैवी अपघाताचा आज विसावा दिवस असून अद्यापही DGCA कडून प्राथमिक चौकशी अहवाल आलेला नाही. तसेच सर्व नियमांचे उल्लंघन करत विमाने चालवणाऱ्या व्ही एस आर कंपनी विरोधात देखील काहीही कारवाई अद्याप झालेली नाही. परिणामी शंका अधिक बळावत चालल्या आहेत. त्यामुळे DGCA ने लवकरात लवकर प्राथमिक चौकशी अहवाल द्यावा, तसेच व्ही एस आरवर योग्य ती कारवाई करावी. आता या सर्व घडामोडींमधून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे RohitPawar यांचा सरकारी यंत्रणांवरील अविश्वास. त्यामुळेच ते स्वतंत्र तपासाच्या पर्यायाकडे वळलेले दिसत आहेत. मात्र खाजगी तपास किती परिणामकारक ठरेल, सरकारी यंत्रणा त्याला कशी प्रतिसाद देईल, हे सर्व आता लक्षवेधी ठरणार आहे. तोपर्यंत याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.